श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 4 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी करण्यात येते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळं अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. मांगल्य, सुखसमृद्धी, भरभराट आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. आषाढनंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्येची पूजा कशा प्रकारे करावी, या पूजेचं महत्त्व काय आहे, कथा कोणती आहे, त्याचबरोबर दीप अमावस्येला लहान मुलांना का ओवाळतात याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथांची, माता पार्वतीची आणि कार्तिकेयाची पूजा करण्यात येते. काही ठिकाणी या दिवशी व्रत देखील केलं जातं. या दिवशी तुळशीच्या झाडाला किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. त्याचबरोबर दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असं केल्यानं आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तसेच गरुड पुराणानुसार जर आपण दीप अमावस्येचे व्रत केले, पूजा केली तर आपल्याला सर्व दोषांपासून मुक्ती मिळते आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न देखील दूर होतात असं म्हटलं जातं. तर आता या दीप अमावस्येची पूजा कशी करावी तर ते जाणून घेऊया. तर या दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची आपल्याला स्वच्छता करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जितके काही दिवे असतील तर ते सर्व दिवे आपल्याला घासून पुसून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. मातीचे दिवे असतील तर ते व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. मग निरंजन, समया किंवा इतर छोटे मोठे जे दिवे आहेत तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे, तो पाट देखील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर या पाटाखाली आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला हा पाट ठेवायचा आहे. पाटाच्या भोवती रांगोळी काढायची आहे. त्यानंतर या पाटावर आपल्याला एक नवीन वस्त्र अंथरायचं आहे, शक्यतो लाल वस्त्र अंथरायचं आहे. आणि त्यानंतर आपण जेवढे घरातील दिवे घेतलेले आहेत तर ते सर्व दिवे या पाटावर ठेवायचे आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. जर आपल्याकडे देशी गाईचं जर तूप असेल तर अतिशय उत्तम, किंवा मग जे तुम्ही देवासाठी जे तेल वापरता तर तेच तेल तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर या दिव्यांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. आता काही ठिकाणी मातीचे दिवे करून देखील त्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी या दिवशी कणकेचे गूळ घालून दिवे बनवले जातात किंवा पुरण घालून केलेली दिंडे पक्वान म्हणून खाल्ली जातात. तर या कणकेच्या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालून तो दिवा देवासमोर प्रज्वलित केला जातो. असं म्हणतात की घरामध्ये दीपपूजन केल्यानं घरामध्ये धनधान्य व लक्ष्मीचा वास राहतो आणि लक्ष्मी मातेच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होते. आणि म्हणूनच या आषाढी दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील दिव्यांची विधिवत पूजा केली जाते. दिव्यांना फूल, अक्षदा, नैवेद्य अर्पण केला जातो. ज्याप्रमाणे आपण देवी देवतांची पूजा करतो तर त्याप्रमाणेच या दिव्यांची देखील विधिवत पूजा करण्यात येते आणि त्यानंतर दिव्यांची कहाणी देखील ऐकली जाते. तर आता आपण आषाढ दीप अमावस्येची पौराणिक कथा जाणून घेऊया. तर तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुलं होती. लहानपणीच या दोघांनी ठरवले की गौरीला ज्या मुली होतील तर त्या मुली तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला 3 मुली झाल्या आणि विनीतला 3 मुलं झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव होतं सगुणा. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्यानं तो दरिद्री झाला होता. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या 2 मुलींचे लग्न तिनं श्रीमंताच्या घरामध्ये केलं. नंतर सगुणेचा विचार ती करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटलं. तिनं विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचं ठरवलं. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिनं हिका काही सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगरचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती तर ती एका घारीनं उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्य वस्तू नाही असे समजून ती तिथंच टाकून उडून गेली. नंतर ती अंगठी सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजता तिनं ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काय हवे आहे तर माग असं सांगितलं. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे, दुसऱ्या कोणाच्याच घरात दिवे लागू नयेत असा हुकूम काढा. राजाने देखील तसंच केलं. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिनं उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी देखील केलं. अशा रीतीने फक्त घरामध्ये तिच्या लक्ष्मी राहिली व घरातील अवदसा घरातून निघून गेली. आणि या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची टिकून राहिली. तिचं घर धनधान्याने संपत्तीने भरले. लक्ष्मी मातेची तिच्यावर सदैव कृपा राहिली. तर राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मी मातेचा अवतार मानू लागले. तर अशी ही दीप अमावस्येची पौराणिक कथा देखील सांगितली जाते. आणि तेव्हापासूनच आषाढी दीप अमावस्येला दिव्यांची अमावस्या म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि आपल्या घरामध्ये दिव्यांचं पूजन केलं जाऊ लागलं, जेणेकरून आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहील आणि आपल्या घराची देखील या सुगुणेप्रमाणेच भरभराट होईल.
तर आता आपण आषाढी दीपा अमावस्येची कथा जाणून घेतली, त्याचबरोबर अमावस्येचे महत्त्व काय आहे, पूजा कशा प्रकारे करायची ते जाणून घेतले. आता या दीप अमावस्येच्या दिवशी लहान मुलांना का ओवाळतात तर ते जाणून घेऊया. तर आषाढापासून कार्तिक मासापर्यंतचा प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा करण्यात येतो आणि प्रत्येक दिवसाचं महत्त्व देखील तितकंच वेगळं आहे. आपले हिंदू धर्म संस्कृतीमध्ये ज्योती, दिवा, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचं स्थान दिलं आहे. प्राणाला देखील प्राणज्योत असं म्हणतात. घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात. इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. जिथं तेज असते तिथं संकटही घाबरून पळते. असे हे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावं व प्रत्येक तऱ्हेच्या संकटावरून मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळण्यात येतं. आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठीच धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक संस्कार विधी. या विधीचा संबंध थेट कृष्णकथेत देखील सापडतो. यमुनेच्या तीरावर दररोज गायी गुरे मृत्युमुखी पडत होती. तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले. त्याने यमुनेत उडी मारून कालियामर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनी महिलांनी गोपाळ कृष्णाची दिव्यानी आरती ओवाळली व त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यानं व त्या दिवशी दिव्याची आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्याची आवस अशी ओळख मिळाली. यासाठी श्रावणात ज्योती पूजनाच्या प्रतिमेतही गोपाळ कृष्णाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते व तिची देखील मनोभावे पूजा केली जाते. तर आपणही आपल्या घरातील लहान मुलांना आपण अशाच प्रकारे दिव्याने ओवाळून दिव्याचे तेज त्यांना लाभू दे अशी प्रार्थना करा आणि त्यांच्या मनातही संस्कृतीचे दीप प्रज्वलित करा. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आषाढी दिव्याची अमावस्या कशा प्रकारे साजरी करण्यात येते, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर पूजा कशा प्रकारे करावी, दीप अमावस्येला लहान मुलांना का ओवाळले जाते याविषयीची देखील अगदी थोडक्यात पौराणिक कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर दिव्याची अमावस्या साजरी का केली जाते यामागील देखील पौराणिक कथा आपण आज जाणून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.